नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सकाळच्या गडबडीमध्ये जर टिफिनसाठी काय भाजी बनवायची, कशी बनवायची हा प्रश्न पडतो सगळ्यांना. तर अशी मस्त चमचमीत गवारची भाजी कशी बनवायची ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि झटपट होणारी ही भाजी आहे, अगदी अजिबात आपल्याला याच्यात काही वेगळं आपल्याला लागणार नाही आहे. कढईमध्ये मी तेल घेतलं आहे, रायजिरीची फोडणी, लसणाची फोडणी, हळद, कांदा लसूण मसाला, थोडी काश्मीरी मिरची पावडर घातली आणि धुवून घेतलेली गवार, साफ करून घेतलेली गवार मी इथे फोडणीला घातलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यावर मीठ घालून घेतलं आहे मी, प्र चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि सगळी भाजी व्यवस्थित अशा प्रकारे परतून घ्यायची आहे. आधीच पाणी घालायचं नाही आहे. व्यवस्थित परतून झाली भाजी की थोडंसं पाणी घालायचं, पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला इथे अशा प्रकारे, थोडंसं, जास्त नाही, अंगापुरतं पाणी घालायचं आणि याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण एक साधारण मीडियम फ्लेमवर, मीडियम ते लो फ्लेमवर पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. पाच मिनटानंतर मी इथे झाकण उघडून बघितलं आहे. पाहू शकता भाजी अजून थोडी शिजायची बाकी, सम थोडी मी मिक्स केली आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवलं आहे दोन ते तीन मिनटासाठी. दोन ते तीन मिनटं झाल्यावर झाकण काढून ही गवार अगदी व्यवस्थित व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्हाला दाखवते बघा, अशा प्रकारे मऊ अगदी शिजलेली आहे. त्यानंतर मी इथे थोडासा दाण्याचा कूट घातला आहे. थोडंसं पाणी राहिलं होतं, ते राहिलं तरी चालणार आहे. दाण्याचा कूट त्याच्यात घातला की व्यवस्थित होते भाजी. एक मिनटं परत मी झाकण ठेवलं आणि आपली भाजी खाण्यासाठी अगदी तयार आहे. झटपट अशी भाजी तयार. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.